आकाचे आका हे जर dhananjay munde असतील तर ते नाव घ्यायला तुम्ही का घाबरताय?
मी संजय सिंगानी आहे. शॉर्ट टर्म मेमरी आहे माझी. गजनी पिक्चर, गजनी पाहिला का तुम्ही? मला कधी कधी त्यांचं नाव आठवत नाही, फक्त आकाच्या आका एवढंच आठवत.
अच्छा, बरं ठीक आहे. शॉर्ट टर्म मेमरी पंधरा मिनिटाची असं त्या मूवीमध्ये तरी दाखवण्यात आलेलं आहे किमान.
पंधरा काय पाच मिनिटाची पण होते,
ठीक आहे, आपण पाच मिनिटापूर्वीच आता माधवीने प्रश्न विचारला, त्याच्यात तुम्हाला बरोबर ते dhananjay munde आठवले की आकाच्या आकाची बहीण.
पाच मिनिटांनी विसरले.
तुम्ही सत्ताधारी पक्षातले आहात आणि एका मंत्र्यावर हा थेट आरोप होतोय म्हणून तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे का की धनंजय मुंडेंचं नाव घेऊ नका?
एक मिनिट ऐका, विरोधी पक्ष जे आहेत ते बोलत नाहीत, ते पण बोलतायत ना विरोधी पक्षाचे लोक.
त्यांना बोलणं सोपं आहे ना, तुम्ही सत्ताधारीच आहात.
ते ते असले सत्ताधारी जरी असले तरी इतक्या बेकार पद्धतीने मारलेल्या माणसाबद्दल मी गप्प बसणार नाही. हा जो मर्डर मिस्ट्री आहे ही जे म मी आकाच्या आकाच म्हणतो ना,
नाही ते ठीक आहे, पण तुम्ही तुम्ही आकाचे आका म्हणताय, हां, मग त्यांच्या अनुषंगाने जर तो धनंजय मुंडेंकडे नेणारा प्रश्न असेल तर त्यालाही तुम्ही उत्तर देताय. तुम्ही कॉन्टेक्स्ट बरोबर जोडलात की आकाच्या आकाची बहीण म्हणजे पंकजा मुंडे.
मी
आता अजून पंकजा मुंडे कोणाच्या बहिणी आहेत?
नाही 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 आहेत ते लाखो लोकांच्या बहीण आहेत.
धनंजय मुंडेंच्या आहेत. पण तुम्ही आकाचे आका म्हणताना dhananjay munde म्हणत नाहीत.
कारण हे आकाचे आका जे आहेत ते आत्ता एकत्र झालेले आहेत. आकाचे आका आणि ते एकमेकाच्या विरोधात बी लढलेले आहेत ना. बहुतेक माझी जी long term short term memory आहे त्याच्यातून मला जे कळतंय तर ते एकमेकाच्या विरोधात पण लढलेले आहेत.